आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर तालुक्यातील आरणगाव ते बाबुर्डी या वाळकी रस्त्याच्या दुरुस्तीचं काम तात्काळ करावं या मागणीसाठी आरणगाव वाळकी रोडवर शिवसेनेच्या वतीनं 16 डिसेंबरला रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. तसं निवेदन उपजिल्हाधिकारी गीते यांना शिवसेनेच्या वतीनं दिलं गेलंय. हा रस्ता कायम रहदारीचा आहे, मात्र या रस्त्याचा आता खुळखुळा झालाय. अनेक अपघात होत आहेत. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हे कळायला तयार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होऊन देखील प्रशासनातील अधिकारी शांत बसलेत. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांच्या वतीनं 16 डिसेंबरला रास्ता रोकोचा इशारा दिला गेलाय. नगर दक्षिण उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके आणि अनुसूचित जाती दक्षिण जिल्हा प्रमुख विनोद साळवे यांनी हा इशारा दिलाय.
नगर तालुक्यातील आरणगाव ते वाळकी रोड अत्यंत दुरावस्था झाल्यामुळे निवेदन जे तयार केलेलं आहे, कारण आज जर आपण पाहिलं त्या रस्त्याने जर तुम्ही गेलात तर रस्ता खड्ड्यातून आहे का खड्डे रस्त्यात पडले तेच कळत नाही. आणि रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे आतापर्यंत 100 पेक्षा जास्त अपघात झालेले आहेत. काही लोक मृत्यू सुद्धा त्या ठिकाणी पावलेले आहेत. अपंगत्व कितीतरी लोकांना आहे. काल जो ऍक्सिडेंट झालेला आहे तर तो ऍक्सिडेंट जो झालेला होता त्या ऍक्सिडेंटमध्ये एक मुलाचा हात फ्रॅक्चर झाला, त्याच्या वडिलाचा जबडा तुटला एक बाजूला. आज बी विघ्नहर्ता रुग्णालयामध्ये ते ऍडमिट आहेत. असे आतापर्यंत एवढे अपघात झाले, परंतु शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे शिवसेनेच्या वतीनं की जेणेकरून इथून पुढचे अपघात टाळावात आणि जे आंदोलन करणार आहोत हे एवढं मोठं आंदोलन करणार आहे. जर आता आपण जे 16/12 जी तारीख दिलेली आहे, 16/12 पर्यंत जर काम चालू झालं नाही तर जे आंदोलन होणार आहे हे इथून पाठीमागे झालं नाही, इथून पुढे सुद्धा होणार नाही. अशा पद्धतीने आंदोलन केलं जाईल. लोकांचे जीव वाचवण्यासाठी, सर्वसामान्यांचे शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी हे आंदोलन होणार आहे. म्हणून यासाठी आमचं जे म्हणणं आहे, हे जे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक हे जी फक्त शासनाला जाग आणण्यासाठी कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे, हे निवेदन याच्यासाठी दिलं आहे की ह्या 6 दिवसाच्या आत काम जर चालू झालं नाही तर याला पूर्णपणे शासन जबाबदार राहणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून तिथं रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच लक्ष देत नाही. तिथं अनेक नागरिकांना आपला जीव गमावा लागलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक नागरिकांना अपंगत्व आलेलं आहे. यामुळेच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन येत्या 16/12/2025ला आरणगाव येथे रस्ता रोको करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी आणि आज रस्ता तात्काळ मंजूर करण्यात यावा, हे निवेदन आज आम्ही इथं सादर केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय आनंदरावजी शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आलेले आहे. बाबुर्डी घुमट, आरणगाव ते बाबुर्डी घुमट हा वाळकी रस्ता गेल्या अनेक वर्षापासून तिथं रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच लक्ष देत नाही. तिथं अनेक नागरिकांना आपला जीव गमावा लागलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक नागरिकांना अपंगत्व आलेलं आहे. यामुळेच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन येत्या 16/12/2025ला आरणगाव येथे रस्ता रोको करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी आणि आज रस्ता तात्काळ मंजूर करण्यात यावा, हे निवेदन आज आम्ही इथं सादर केलेलं आहे.
तर चास येथील गट नंबर 1043 मध्ये बेकायदेशीर पद्धतीनं पत्र्याची टपरी आणि तिला तार कंपाऊंड केल्यामुळं जाण्या येण्याचा रस्ता बंद झालाय. तो खुला करण्यासाठी शेतकरी दत्तात्रय गावखरे हे गेली 4-5 वर्षांपासून शासन दरबारी पाठपुरावा करतायत. मात्र नगर तालुका निवासी नायब तहसीलदार यांनी समोरच्या पक्षकारांबरोबर हात मिळवणी केल्याचा आरोप करत अन्यायकारक निर्णय दिल्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी गावखरे यांनी केली आहे.
जवळजवळ 5 वर्ष झाली, पण मला योग्य तो काही न्याय मिळाला नाही आणि माझा रस्ता तसाच प्रलंबित राहिला. केवळ या शासकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळं आज 5 वर्ष झालं माझं शेत पडीक आहे. मला तिथून जायला रस्ता नाहीये. एक रडू येतं की आज माझ्यासारख्या शेतकऱ्यांची किती अडवणूक करतात ही लोक. समोरच्या पक्षकाराबरोबर हात मिळवणी करून ह्या साहेबांनी चुकीचा असा निर्णय दिला आणि मला तिथून रस्त्यापासून जाण्यापासून वंचित ठेवलं. तर मी आज इथे जिल्हा अधिकारी कार्यालयात आज हे निवेदन दिलं आणि जर मला योग्य न्याय मिळाला नाही तर मी आमरण उपोषण करीन आणि उपोषणानेही जर प्रश्न नाही सुटला तर मी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी बाबाराजे शेळके, अर्जुन शेळके, विक्रम शेळके, भैया गहिले, बजरंग काकडे, सागर शेळके, अक्षय शेळके, अजय कळमकर, विजय लोंढे, दत्तात्रय गावखरे, संदीप शेळके, शिवाजी शेळके, डॉक्टर किरण गाडे, भाऊसाहेब खिळे, दत्तात्रय वामन यांसह गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.